हॅलो फ्रेंड्स, आज आपण करायची आहे कडकडीत उन्हात शरीराला थंडक देणारं मसाला ताक. हे ताक शरीराला थंडक तर देतंच, पण संगसंग जेवण पचवण्यामध्ये पण मदत करतं. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, अर्धी मिरची इथे मी घेतली आहे, थोडं आलं आणि दहा बारा पुदिन्याचे पानं सुकलेले घेतले. तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही घेऊ शकता. एक चमचा मीठ आणि एक चमचा ह्याच्यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरमध्ये मी अबडधोबड वाटून घेतलेलं आहे, ह्याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं वाटण झालेलं आहे. इथे मी एक लिटर ताक घेतलेलं आहे. आता ह्या ताकामध्ये आपण हे जे वाटण केलं आहे ते वाटण घालायचं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला शेकलेल्या जिऱ्याचा पावडर घालायचा आहे. जिऱ्याचा पावडर आपल्याला शेवटच घालायचा आहे, वाटण्यामध्ये घालायचा नाही आहे, नाहीतर मग ताकाचा कलर काळा पडेल. त्यामुळे जिरं आपण मागून घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर ताक आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे ताक फ्रीजमध्ये एक तास थंड व्हायला ठेवायचे. एक तासानंतर ताक आपलं छान थंड झालेलं आहे. सगळ्या मसाल्याचा टेस्ट आता ताकामध्ये छान उतरलेला आहे. ताक आपलं एकदम चविष्ट लागतं आहे. आता ताकाला आपण सर्व करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर ग्लासामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे. बर्फ टाकून झालं की आपण जे ताक करून घेतले ते ग्लासामध्ये ओतून घ्यायचे. हे मसाला ताक तुम्ही जेवणाबरोबर किंवा मग कडकडीत गरमीमध्ये दुपारचं पण तुम्ही पिऊ शकता. शरीराला एकदम थंडावा देतो. तर तुम्हाला माझी ही मसाला ताकाची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.